नमस्कार, Satyashodh News मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील बेडग येथे चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मरगाई देवी यात्रेत त्राटिकेचे सोंग मोठ्या दिमाखात पार पडले. रामायणातील त्राटिका आपल्या दरबारात सेनापतीसह सोबत सैनिक घेऊन बेडगच्या प्रत्येक चौकात दरबार भरवितानाचे सजीव सोंग यावेळी काढण्यात आले. बेडगच्या ग्रामस्थांनी त्राटिकेचे सोंग रामायणापासून आजवर अखंडपणे सुरू ठेवले आहे. त्राटिकेचे सोंग पाहण्यासाठी कर्नाटक व महाराष्ट्रातील सीमा भागातील भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती.
त्राटकी जी आहे ती रावणाची बहीण आहे आणि या रावणाच्या बहिणीचं जे दंडकारण्यामध्ये वास्तव होतं, त्या वास्तवाच्या काळामध्ये तिने उभा केलेलं जे साम्राज्य आहे त्या साम्राज्याचा भव्य दिव्य असा देखावा या ठिकाणी या बेडग गावामध्ये हजारो वर्षांपासून या ठिकाणी दाखवला जातो, संपन्न केला जातो. या त्राटकीच्या सोंगामध्ये या ठिकाणी आमचे कैलासवासी लक्ष्मण बापू नागरगोजे असतील, आता जे त्राटकीचं या ठिकाणी सोंग वटवतात ते या ठिकाणी परशुराम नागरगोजे असतील. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांचे जे घोडे सैन्यदल यामध्ये बेडग गावातील बारा बलुतेदार समाज जो आहे तो यामध्ये सहभागी होतो. सुतार समाज असेल, आमचे इचलकरंजी बंधू असतील, बाकीचे जे वाळेकर बंधू असतील, या सर्वांनी हजारो वर्षाची परंपरा या ठिकाणी जपलेली आहे. मातंग समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी या सोंगासाठी या ठिकाणी हलगी वादनाचा कार्यक्रम केला जातो. अनेक दिवटे वेगवेगळ्या बारा बलुतेदार समाजातील लोक या ठिकाणी या सोंग संपन्न करण्यासाठी कार्यरत असतात. बेडग गावातील प्रत्येक मुलगी या त्राटकीला नवस बोलत असते आणि ह्या नवसाची परतफेड करण्याचा हा आजचा दिवस असतो. आपल्या कडून या ज्या बहिणी आहेत, या बेडग गावातील ज्या मुली आहेत, या त्राटकीला या ठिकाणी आहेर करतात, त्या त्राटकीची ओटी भरली जाते आणि या सोंग या ठिकाणी बेडग गावामध्ये अतिशय भव्य दिव्य पद्धतीने या ठिकाणी संपन्न केलं जातं. असा हा त्राटकीचा देखावा आज मरगाई मंदिराच्या या दरबारामध्ये या ठिकाणी भरलेला आहे आणि या ठिकाणी अनेक हजारो लाखो भाविक भक्त या देखाव्याला पाहण्यासाठी या ठिकाणी प्रचंड संख्येने त्यांनी गर्दी केलेली आहे. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मरगाई देवी यात्रा कमिटी असेल, बेडग ग्रामस्थ असतील, बेडग ग्रामपंचायत असेल, या सर्वांच्याच वतीनं या ठिकाणी मी या ठिकाणी शतशः आभार मानतो. जय हिंद.